तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. 2025ची दिवाळी चालू झालेली आहे आणि मी आता जरा तरळे बाजारपेठेत चाललो आहे आणि त्या ठिकाणी काय थोडी शॉपिंग करणार आहे, म्हणजे थोडे फटाके घ्यायचे आहेत आणि काय काय गोष्टी घ्यायच्या आहेत. तर त्यानिमित्तानं तुम्हाला काय काय आलं आहे बाजारात ते सुद्धा दाखवतो आहे. म्हणजे फराळमध्ये काय काय आलं आहे किंवा फटाक्यांमध्ये काय काय आहे. आणि एक आपण एका कापड दुकानातसुद्धा जाणार आहोत, म्हणजे कपडे कुठचे कुठचे आले ते सुद्धा आपण बघूया, नवीन काय काय तर दिवाळीनिमित्त आणि कशा प्रकारे दिवाळीचा माहोल आहे तो बघूया. तर मी आता चाललो आहे तराळ्याच्या बाजारपेठेमध्ये आणि तिकडे जाऊन आपण संपूर्ण माहिती घेऊया. आणि आता आपण पाटील बेकरीत आपला फराळ घ्यायला आलो आहे. बघा, बाजारा दिवशी होता फराळ आणि अजून नवीन नवीन काय काय आलं.
लफडा करून टाकणार. ही रुचकर चकली आहे,
आणि राजा पाटील यांच्याकडे आता नवीन माल आला. हा
ही रुचकरची चकली आहे 140 रुपये.
140 रुपये किलो. आणि नवीन काय काय अजून?
ही दुसरी आहे घरगुती, ही 50 रुपये पॅकेट आहे.
किती ग्रॅम आहे?
ही 200 ग्रॅम आहे.
200 ग्रॅम. आणि ही अर्धा किलो
ही अर्धा किलोची आहे.
दिवाळी बंपर 200 रुपये बोनस पाठवले. तो उतरून ठेव, नंतर येतो थोड्या वेळ.
ही 200 रुपये किलो.
शंकर रुपये ना. नानखेडा कशी आहे?
ही 50 रुपये पॅकेट, 200 ग्रॅम येतात.
आणि गोल नानखेडा
ही 50 रुपये पाव किलो.
पाव किलो. आणि
ही पण 50 रुपये पाव किलो.
लाडू आपले याचे 100 रुपये.
लाडू 100 रुपये, बेसनचे आणि रवाचे.
या फराळ घेऊ.
हो,
पोहे चिवडा, हे कसं चिवडा कसं?
एक नंबर क्वालिटी आहे. एक हां,
हे पण हे चिवडा कसं?
हे 60 रुपये पाव किलो, 240 रुपये किलो, पण होलसेल दर 200 रुपये.
हां, 200 रुपये. आणि हे
हे 60 रुपये पाव किलो.
60 रुपये पाव किलो चिवडा. तर आपण आता मस्त माहिती दिली यांनी आणि राजा आपल्याला म्हणजे सगळ्यांना शुभेच्छा देतो. हां, वैयक्तिक आणि तराळा व्यापारी संघटनेतर्फे पण द्या तुम्ही.
दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना, तर व्यापारी संघटनेतर्फे.
हां, तराळा व्यापारी संघटनेतर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा. येवा आणि जोरदार खरेदी करा. तुमचा आला खरेदी करून? खरेदी करून झाली?
नाही खरेदी आम्ही नंतर.
हां हां. तर आता आपण जाऊया फटाक्यांच्या दुकानात.
काय बरोबर बोला.
वस्तुबाराची संध्याकाळ बघतो आपण तराळे बाजारातली. चला आता आपण फटाक्यांच्या दुकानात आलो. नवीन फटाके काय काय आता?
नवीन ही बॅट आहे
हे लहान मुलांसाठी काय त्याच्यात?
लहान मुलांसाठी. पाऊस पाऊस टाईप उडतो, हातात धरायचा नाही.
Okay okay.
त्याच्यानंतर हा एक आहे 17 शॉट, 18 शॉट एकातच हातात धरून उडवायचं.
एकातच ती किती याची?
हॅलो. हा 600 रुपये.
600 रुपये. ओके. आणि बाकी छोटे मोठे हे पाऊस बिऊस पण आहेत ना?
पाऊस आहेत.
हे कसे?
हा 80 रुपये.
80 रुपये. हे मोठेवाले?
पुढचा हा की हा हा मोठा 200 रुपये.
हा मोठा 200. किती येते?
10 पीस येतात.
10 पीस ना? आणि हे पण आटोम बॉम्ब पाकिट कितीपासून?
आयटम आपल्याकडे 60 रुपयापासून चालू, 60, 70.
60पासून चालू आहे.
हां, फॅन्सी आयटम आहे. 6 इंची बांबू आहे, सगळ्यात मोठा.
हे ना किती?
हो, तो 800 रुपये सिंगल पीस येतो सगळ्यात.
एकच
हां,
किती रुपये?
दर पडतो.
त्याच्यानंतर त्या बंदूक आहेत युनिक.
ते किती?
ते पॅकेट घेतलं की डायरेक्ट आयटम आहे मोजितो म्हणून, सगळ्यात बेस्ट सेल, एक नंबर आयटम आहे, सगळ्यात भारी.
3 5. हां ओके. कसे ते पीस?
हा 400 रुपयाला बॉक्स, 3 पीस.
हे सगळे बॉक्स.
हां, आणि हा एक 7 शॉट आहे, एका ह्याच्यातनं 7 शॉट निघतात एका फॅन्सी आयटममधनं.
ते आणि ते किती?
पॅकेट घे.
तो 400 रुपये,
400 रुपये. बंदूक पण बघूया आपण इकडे. हे बंदूक सेट आहे त्यांच्याकडे. ठीक आहे, अशा प्रकारे फटाके पण आले बाजारात.
मोठा बॉक्स
एक पीस कसं?
200 रुपये एक पीस.
200 रुपये एक पीस. आणि छोट्या साईजमध्ये
ते 200 रुपयाला 5.
5.
आणि एकदम मोठा पण पाऊस आहे,
एकदम जम्बो.
रेग्युलर फुल जम्बो.
बापरे, ते किती?
हा 600 रुपये
600 रुपये. ओके.
पुरा बॉक्स, 10 पीस मोठे.
किती आहेत त्याच्यात? छोटे 10 पीस ना मोठेवाले.
आपल्याकडे 100 रुपये म्हणजे
पाऊस घेतले.
100 पासून फटाके. हां हां.
15 शॉटपासून ते डायरेक्ट 240 500 शॉटपर्यंत फॅन्सी आयटम भेटून जाऊ शकतो.
आणि छोट्या छोट्या एकदम आयटम काय आहे लहान मुलांसाठी?
हा माचीस पेटवून टाकायचा, 20 रुपये एक.
हां हां. 20 रुपयापासून, म्हणजे कमीत कमी 10-20 रुपयापासून.
10 रुपयापासून हा 10 रुपयावाला आयटम आहे.
10 रुपये. काय ते आपटबार.
आपटभर.
घेतलं बघितलं ना काय आलं ते. आणि आहेत ना
ते आपटबार. ओके.
हे आवाजावाली चक्र आहेत.
ते पण आहे.
हो,
म्हणजे स्वस्त आणि महाग सगळे आयटम आहेत.
सगळं सगळं आहे. 10 रुपयापासून ते 500, 1000, 2000 पर्यंत आपल्याकडे आयटम भेटून जाऊ शकतो.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा. हां ओके.
8409575757.
तर या नंबरवरती कॉल करून तुम्ही काय ऑर्डर असेल तर देऊ शकता. तर आज एनी टाईम या. आणि आता दुकान केव्हा किती दिवस असणार आहे कंटिन्यू ना?
कधी पण सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत दुकान चालू असतं पूर्ण दिवाळी.
पूर्ण दिवाळी. नवीन फटाका काय आहे? आईस्क्रीम.
हां, इथे पेटवायचा आणि हातात धरायचा, पेटत जाता.
हां, हे पेटत झालं. ओके. फुल बाजार काय?
फुल बाजार.
कसं आहे ते?
300 रुपये बॉक्स, 100 रुपये एक.
म्हणजे ती 100 रुपये. ओके. हातात धरून पेटवायचं. आता मी आलो आहे विभूते किड्स अँड लेडीज कलेक्शनमध्ये बाजारपेठेत. विभूती मॅडम यांचं दुकान आहे आणि या ठिकाणी नवीन नवीन त्यांच्याकडे काय काय आलं ते बघूया कपड्यामध्ये. आता आपल्यावर आहेत विभूती मॅडम. आणि काय काय यंदा म्हणजे नवीन काय कलेक्शन?
काठपदर साड्या, पार्टीवेअर साड्या, साड्यामध्ये सर्व प्रकारच्या साड्या तुम्हाला उपलब्ध आहेत.
हां, तुमच्याकडे नेमकं काय काय कलेक्शन आहे? म्हणजे लहान मुलांचे ड्रेस?
लहान मुलांच्या ड्रेस सर्वच, एक टोटल सर्वांची शॉपिंग एकाच छताखाली मिळेल.
ओके, म्हणजे पूर्ण फॅमिलीची.
हो, मिळेल.
आणि यावर्षी म्हणजे डिस्काउंट काय वेगळं?
डिस्काउंट बऱ्यापैकी ठेवलेला आहे.
म्हणजे प्रत्येक आयटमवरती चालू आहे आणि प्रत्येक याच्यावर प्राईजवरती डिस्काउंट आहे.
दिवाळीनिमित्त खास हा डिस्काउंट मिळेल. बरं, हो. डिस्काउंट आहे मॅम.
म्हणजे तुमच्याकडे पूर्ण फॅमिलीची शॉपिंग आहे अवेलेबल. आणि नवीन नवीन आता नवीन सगळं फ्रॉक बी आले त्यांच्याकडे.
सर्वच, हां, एकाच छताखाली. हो. हो.
सध्या आता डिस्प्लेचंच काम चालू आहे, कारण दिवाळीसाठी आता लोक शॉपिंग करणार. इकडे त्यांनी सगळे डिस्प्ले करून ठेवले आहेत. तर तुम्ही या केव्हाही.
इकडे सुद्धा नवीन नवीन सगळे ड्रेस आहेत. म्हणजे साधारण कमीत कमी रेंज काय आहे तुमच्याकडे म्हणजे ड्रेसची साधारण?
200 पासून पुढे चालू आहेत. अगदी घेईल तसे आपले व्हरायटी घेऊन क्वालिटी वाईज घेणार.
200 पासून पुढे चालू आहे. हां, म्हणजे क्वालिटी वाईज नंतर हे. हां, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर पण सांगा इथे, म्हणजे ऑर्डर कोणाची असेल किंवा काय काम असेल तर.
हां, आणि एक तुम्हाला आता एकाच कलरच्या साड्या वगैरे पाहिजे असतील ऑर्डर, त्यासुद्धा आपल्याकडे ऑर्डर घेतल्या जातात.
हां, बरोबर. हां हां, म्हणजे
डायरेक्ट मिल थ्रू तुम्हाला म्हणजे माल मिळून जाईल.
ओके, डायरेक्ट. हां, म्हणजे हे म्हणजे असं घाऊकमध्ये पाहिजे असेल तर, म्हणजे 100 साड्या 200 साड्या असं पाहिजे असेल तर.
हं. हो का? हां, एकाच कलरच्या वगैरे पाहिजे असतील, ते पण ऑर्डर घेतल्या जात आहेत.
हां हां, मग तुमचा नंबर सांगा त्याच्यासाठी.
हं.
हां,
8805021884.
ओके. आणि मॅडम क्लाससुद्धा घेतात, तर तुम्ही कितवीच्या वर्गाचे क्लास घेता?
हो.
म्हणजे
आत्ता आपल्याकडे अंगणवाडीपासून 10वीपर्यंत क्लासेस चालू आहेत.
म्हणजे तुम्ही आतमध्ये क्लास घेता ना तिकडे बाजूला, म्हणजे जिथे यांचं दुकान आहे त्याच्या आतमध्ये इथे क्लास आहे.
त्यात स्पर्धा, हो, क्लासेसमध्ये चालू आहे.
आता सध्या क्लास तुमचा म्हणजे आता म्हणजे सुट्टी झाली क्लासची.
क्लास. हं.
टायमिंग काय तुमच्या क्लासचं जनरली?
हो. सकाळी म्हणजे 8पासून चालू असतो, 8 ते 10.
हां,
त्याच्यानंतर 4 ते 7पर्यंत चालू आहे.
7पर्यंत. आणि म्हणजे पहिलीपासून बोललात की
हं. अंगणवाडीपासून 10वीपर्यंत चालू आहे.
संपूर्ण? हे सगळे गुणवंत विद्यार्थी आहेत श्रेयस क्लासेस म्हणजे मॅडमच्या क्लासेसचे. आणि त्याची टक्केवारीसुद्धा 89% विद्यालयात प्रथम, 78%, 77% असे चांगले चांगले मार्क आहेत. असे सगळी ग्रामीण भागातलीच मुलं आहेत, तरी पण चांगले टक्केवारी आहे. ते यांच्या क्लासला तुम्ही जर तुम्हाला कोणाला क्लासला यायचं असेल तर क्लाससुद्धा चालू आहे यांच्याकडे. टायमिंग त्यांनी सांगितलेलं आहे. हे सगळे त्यांच्या क्लासचे यशस्वी विद्यार्थी. आणि हे स्पर्धा परीक्षेमध्ये ज्यांचे म्हणजे चांगली गुणवत्ता आहे त्यांचे सगळ्यांचे फोटो लावले त्यांनी. बघा, ग्रीन कलरच्या साड्या आहेत. आता यांच्याकडे सध्या तरी किती आहेत?
भरपूर
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि तिकडे पण आहेत ना ऑर्डरचे.
भरपूर ऑर्डरचे भरपूर ऑर्डरचे.
हां, त्यांना ऑलरेडी ऑर्डर आहे.
हां,
या किती साड्यांची ऑर्डर आहे?
हे 25 साड्यांचे.
25. आणि याची रेंज काय आहे साधारण?
हे 500 रुपये.
500 रुपये ना.
हं.
त्यांच्याकडे चांगल्या क्वालिटीच्या साड्या पण आहेत. सेम टू सेम कलरच्या साड्या, म्हणजे तुम्हाला मंडळामध्ये किंवा अशा वाडीमध्ये किंवा गावामध्ये एकत्र सेम कलरच्या साड्या घ्यायच्या असेल तर त्यांच्याकडे आहे. ऑफर चालू आहे, लमसममध्ये घेतलं तर ऑफर चालू आहे. इकडे त्यांचे काही ड्रेस आहेत. म्हणजे तुम्ही फॅमिलीची पण शॉपिंग करू शकता आणि सार्वजनिक कार्यक्रमाची सुद्धा सगळे म्हणजे ऑर्डर घेतली जाईल.
हो, सर्व
त्याच्यामध्ये साड्या आहेत किंवा ड्रेस आहेत वेगवेगळे.
काठपदर साड्या अगदी 400पासून सुरुवात आहे.
चालू आहेत ना.
हो.
तर आता दिवाळी सीझन आहे, या आणि जोरदार शॉपिंग करा. धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
हं.
इकडे तुम्हाला स्टेशनरीचं सामान पण मिळेल, सगळं स्केच पेन, पेन सगळ्या गोष्टी मिळतील इकडे. म्हणजे एकाच दुकानात तुम्हाला सगळ्या गोष्टी इकडे मिळून जातील. आणि स्पर्धा परीक्षेचं काय?
जवळपास 20-25 मुलं आपली जिल्ह्याला दरवर्षी असतात.
हां, आणि दरवर्षी म्हणजे पास आउट होतात.
दरवर्षी हां, STS, ITS असू दे, अब्दुल कलाम असू दे, टॉपर ही आपल्याच क्लासची मुलं असतात.
हां, आणि तर शाळेची किंवा सगळ्या म्हणजे आजूबाजूच्या पंचक्रोश तुमच्याकडे आता काही इथल्या कुठच्या शाळांची मुलं आहेत तुमच्याकडे सध्या क्लाससाठी
होय होय. आपली जवळपास सर्वच कणकवलीपासूनची मुलं आपल्या शाळेकडे येतात, क्लासमध्ये येतात.
आहेत ना? आणि आता तुम्ही किती वर्ष क्लास घेता साधारण आतापासून, म्हणजे एक्सपिरियन्स किती आहे तुमचा?
10-15 वर्ष झाली, 15 वर्ष तरी झाली.
10-15 वर्ष. ओके, त्याच्यामुळे चांगला एक्सपिरियन्स आहे त्यांचा आणि लांबून लांबून मुलं येतात त्यांच्याकडे क्लाससाठी. आणि यांच्या म्हणजे दुकानातच सगळं स्टेशनरी पण आहे, म्हणजे शाळेची वह्या पण आहे इकडे, इकडे स्केच पेन आहे, ड्रेस मटेरियल आहे. तुम्ही येऊन नक्की तुम्हाला काय पाहिजे असेल तर खरेदी करू शकता. मस्त नवीन हे सगळे नवीन ड्रेस आले त्यांच्याकडे आता पार्टी वेअरसारखे.
हं.
हे किती वर्षाच्या मुलीसाठी आहे ते?
ते टोटली म्हणजे 8 वर्षापासून अगदी सगळी.
हां, ओके, 8 वर्षासाठी. इकडे पण आहे बघा. त्यांच्याकडे चांगली चांगली व्हरायटी आहे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. इकडे मोठ्या म्हणजे स्त्रियांचे सुद्धा ड्रेसेस, लेडीजचे. इकडे सुद्धा त्यांनी ड्रेस डिस्प्ले केले सगळे. तर या तुम्ही, जोरदार त्यांचे कलेक्शन आणलेलं आहे. दिवाळीसाठी येऊन जोरदार शॉपिंग करा. विभूती कलेक्शन.